मराठीमध्ये आपण अनाहत चक्र म्हणतो. दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आपलं आज्ञाचक्र. डोळे आपण मिटलेले आहेत. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. आज्ञाचक्रामधनं आपल्या छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. या चक्राचा रंग सुंदर असा हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. त्या हिरव्या प्रकाशामध्ये आपण शिवलिंगाला बघत आहोत. शिवशक्ती म्हणजे शिव आणि त्यांची शक्ती म्हणजे देवी पार्वती यांचे असे हे पवित्र स्थान म्हणजे शिवलिंग. या वैश्विक शक्तीचा ध्यास आपण घेतलेला आहोत. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं म्हणजे क्राऊन चक्रामधनं आतमध्ये येत आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं या शक्तीचा प्रवेश झालेला आहे. चंद्र नाडी म्हणजे डाव्या बाजूच्या नाकपुडीमधनं जो श्वास आतमध्ये येतोय त्याद्वारे ही शक्ती पण आतमध्ये येत आहे. चैतन्यमय असलेली ही शक्ती आपल्या शरीरभर वाहत आहे. नको असलेले विचार, नको असलेल्या गोष्टी सगळ्या बाहेर निघून जात आहेत. प्रत्येक श्वास खूप महत्वाचा. प्रत्येक श्वासासोबत शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. पूर्ण लक्ष छातीच्या मध्यस्थानी घेऊन यायचंय. कल्पना करायची आहे शिवलिंगाला आपण डोकं टेकून मनापासून नमस्कार करत आहोत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे.
आपल्या शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू, या चक्रावर कार्यरत असलेला प्राणवायू, त्याचा उपप्राण नाग यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. त्याद्वारे आपल्या सक्षम हृदयामार्फत, सक्षम वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सूक्ष्म अवयवांचे, वायुतत्वाची देवता, शिवशक्तीचेच उग्र स्वरूप श्री हनुमानजी यांचे खूप आभार मानायचे. या चक्राचा बीजमंत्र यमचा आपण उच्चारण करणार आहोत. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम यम यम. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवायचे. शरीरातला महत्त्वाचा स्नायू म्हणजे आपले हृदय. प्रत्येक क्षणाला आपल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम आपल्या अंतरंगामध्ये विविध भाव उठत आहेत, ज्याच्यामध्ये फक्त चांगलेच भाव आहेत. या चांगल्या भावनांचे खूप आभार मानायचे. प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे तिथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. आणि सावकाश तुमचे दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवायचे.
आज्ञाचक्रामधनं आपल्या दोन्ही सक्षम फुफ्फुसांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू आपल्या दोन्ही फुफ्फुसांमध्ये जात आहे. प्राणवायूचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम. आता सावकाश तुमचे दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवायचे. मणिपूर चक्र म्हणजे सोलार प्लेक्सिस चक्र, त्याला आपण ऊर्जा देत आहोत. इथे कार्यरत असलेला समान वायू आणि त्याचा उपप्राण, ज्याला क्रिकल म्हणतात, हे दोन्ही वायू व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला अन्नमय कोश व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्व अतिशय महत्त्वाचे तत्व. सूर्यतत्व, सूर्यग्रहामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. उजव्या बाजूची नाकपुडी जी आहे सूर्य नाडी, त्याद्वारे आपल्या अन्नमय कोशाला अग्नी प्राप्त होत आहे. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. प्रत्येकामधील वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम. यम. यम.
अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे. सूर्यग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सूक्ष्म हालचाली आपल्या चक्रांमध्ये होत आहेत, त्याकडे लक्ष द्यायचंय. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता सावकाश तुमचे दोन्ही हात नाभीच्या चार बोटखाली स्वाधिष्ठान चक्र, सॅक्रल चक्रावर ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र जलतत्व आणि त्याचबरोबर चंद्रग्रहाशी संबंधित, चंद्रग्रह ज्याद्वारे आपल्याला शीतलता मिळते त्याप्रमाणे जलतत्वाद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळते. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव ह्या चक्रामध्ये जलतत्वाद्वारे सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. त्याचबरोबर आपल्या पावनभूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेले जल आणि त्याचा संबंध आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी. खूप आभार मानायचे सगळ्या पवित्र नद्यांचे. प्रत्येक क्षणाला प्रत्येकामधील वायुतत्वाला आपण सक्षम करत आहोत. इथे कार्यरत असलेला अपान वायू, त्याचा उपप्राण कूर्म यांचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि मग श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम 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 यमरूपी वायू तत्वाचे खूप आभार मानायचे. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. सावकाश आपले दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. पूर्ण लक्ष आपलं माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ घेऊन यायचंय. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. मूलाधार चक्र बघा, शरीरामधलं अतिशय महत्त्वाचं चक्र म्हणजे मूलाधार चक्र. मूळ आधार असलेले असे हे चक्र. आपले दोन्ही सक्षम पाय मूलाधार चक्राशी संबंधित, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. इथला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. मूलाधार चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना मनापासनं साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला बुद्धीच्या देवतेचे गणपती बाप्पांचे खूप आभार मानायचे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली जास्तीत जास्त दृढ झालेली आहे. आपल्या रक्तामधील प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ झालेला आहे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरामधल्या प्रत्येक हाडांना, प्रत्येक स्नायूंना, प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. प्रत्येकामधील वायू तत्वाला आज आपण सक्षम करत आहोत. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम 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 मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. आता सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवायचे आहेत. आपल्या शरीरामधले सगळ्यात मोठे हाड म्हणजे मांडीचे हाड, त्याला जोडून असलेली इतर अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे बीजाक्षर यमद्वारे. यम प्रत्येक चक्रांना आपण तीन वेळा यम म्हणत आहोत आणि प्रत्येक अवयवावर आपण एकदाच यम म्हणत आहोत. आता सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. आपले दोन्ही सक्षम गुडघे कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, बीजाक्षर यम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही गुडघ्यांचे यमद्वारे. यम प्रत्येक अवयवामधील वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. पूर्ण शरीरभर जो वायू वाहतो त्याला म्हणतात व्यान वायू आणि त्याचा उपप्राण आहे धनंजय वायू. या दोन्ही वायूंचे खूप आभार मानायचे. सक्षम दोन्ही गुडघ्यांचे खूप आभार मानायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात गुडघ्यांच्या खालच्या भागावर ठेवायचे. आता आज्ञा चक्रामधनं गुडघ्याच्या खालच्या भागाला बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या दोन्ही पोटऱ्या, तिथले सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. दिवसेंदिवस प्रत्येकाची कार्यक्षमता वाढत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे बीजाक्षर यमद्वारे. यम यमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवायचे. घोट्याच्या आतमधला महत्त्वाचा अवयव आपल्या टाचेचे हाड, त्याचे खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक जॉईंट, प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे यमद्वारे. यम सावकाश आणि प्रेमाने तुमच्या तळपायावर हात ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढायचंय. यम बीजाक्षर काढा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे या पारंपरिक रेकी चिन्हांचे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. यमद्वारे. यम खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम पायांचे, ज्याद्वारे आपल्याला सगळीकडे फिरता येते. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर म्हणजे थ्रोट चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र कल्पना करायचे. कंठाच्या मध्यस्थानी बुद्धीची देवता देवी सरस्वती या चक्रावर विराजमान झालेल्या आहेत. आकाश तत्वरूपी आपले विचार, त्या विचारांप्रमाणे आपले वागणे आणि बोलणे. देवी सरस्वतींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. विशुद्ध चक्र, आपल्या विचारांमध्ये शुद्धता, आपल्या प्रत्येक कर्मामध्ये शुद्धता.
आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत त्याची शुद्धता ह्या चक्राद्वारे होत आहे. खूप आभार मानायचे या चक्रामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, ह्या चक्रापासून वर जो कार्यरत वायू आहे त्या वायूला म्हणायचे उदान वायू, त्याचा उपप्राण देवदत्त वायू, ज्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही वायूंचे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत यमचं उच्चारण करा. यम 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 यमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. आता सावकाश तुमचे दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. कल्पनेमधून आपल्या माकड हाडाला बघण्याचा प्रयत्न करा. असे मानण्यात येते की आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये आहे sushumna नाडी, जिच्यावर आहेत आपली सातही चक्र विसावलेली. त्या सातही चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत यमद्वारे. यम या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. आपल्या दोन्ही सक्षम खांद्यांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम दोन्ही खांदे अगदी व्यवस्थित काम करत आहेत. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. आज्ञाचक्रामधनं दंडाच्या आतमध्ये असलेल्या सूक्ष्म अवयवांना बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही दंडांचे यमद्वारे. यम सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून तुमच्या तळहातांवर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे यमद्वारे. यम सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी होत आहे. सावकाश दोन्ही हात आता दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे आहेत. दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आपले आज्ञाचक्र, त्याला आपण रेकी देत आहोत. आज्ञाचक्राचा संबंध पवित्र आत्म्याशी, त्याचबरोबर आपल्या गुरूंचे स्थान. सगळ्या रेकी ग्रँड मास्टर्सचे खूप आभार मानायचे. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार करायचा आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर ओमद्वारे. अ सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगल्याच गोष्टी आपण आपल्या दोन्ही कानांनी ऐकत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या श्रवण शक्तीचे ओमद्वारे. अ सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे या ब्रह्मांडातील परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे ह्या सक्षम चक्राचे ओमद्वारे. खूप आभार मानायचेत आपल्या दोन्ही सक्षम मेंदूंचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. प्रत्येकाबद्दल सतत चांगले विचार, त्याद्वारे या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने मेंदूंवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम बघायचंय. ओम रूपी शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे.